शब्दकोडे सांगा. एक म्हण आहे. कसायाला टिमटिम धार्जिन. कसायाला टिमटिम धार्जिन, दोन अक्षरी शब्द आडवा आणि उभा आहे. विलेज इंग्रजी शब्दाचा मराठी शब्दार्थ. मराठी अर्थ. कॉमेंटमध्ये नक्की या शब्दकोडेचं उत्तर सांगा. विलेज इंग्रजी शब्दाचा मराठी अर्थ. विलेज या शब्दाचा मराठी अर्थ. नक्की कमेंटमध्ये सांगा. तर याचं योग्य उत्तर आपण पाहूया. वेळ आहे 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एक म्हण आहे आडवे, कसायाला गाय धार्जिन, एक म्हण आहे. आणि विलेज याचा मराठी अर्थ आहे विलेज म्हणजेच गाव.